नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 8th Pay Commission update, आठव्या वेतन आयोगाचा मुहूर्त हुकणार, जानेवारी 2026 ऐवजी कधी लागू होणार, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 8th Pay Commission update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 8th Pay Commission update, आठव्या वेतन आयोगाचा मुहूर्त हुकणार, जानेवारी 2026 ऐवजी कधी लागू होणार, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी अपडेट. नवी दिल्ली, देशभरातील केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्याकडून आठवा वेतन आयोगाच्या घोषणेची वाट पाहिली जात आहे. या आठव्या वेतन आयोगात पगार, पेन्शन आणि भत्त्यामध्ये बदल होईल. मात्र जानेवारी 2026 पासून वेतन आयोग लागू होऊ शकतो, हा खरा प्रश्न आहे. The Economic Timesच्या रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगाची सुरुवात ही निश्चित वेळेपेक्षा लांबू शकते. सातव्या वेतन आयोगाची घोषणा फेब्रुवारी 2024मध्ये करण्यात आली होती. मात्र त्यांच्या शिफारसी जानेवारी 2016मध्ये लागू करण्यात आल्या होत्या. जून 2025पर्यंत अजून नव्या आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच अधिकार आणि दिशा स्पष्ट करण्यात आलेली नाही. त्यामुळं जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता कमी आहे. रिपोर्टनुसार 2026च्या शेवटी किंवा 2027च्या सुरुवातीला आयोग या ठिकाणी लागू केला जाऊ शकतो. बघा, पगार रचनेत कशा पद्धतीने बदल होणार आहे. आतापर्यंतच्या या वेतन आयोगात सरकारनं वेतन निश्चित करण्यासाठी वेगवेगळ्या उपायांचा वापर केला आहे. सहाव्या वेतन आयोगात पेमेंट आणि ग्रेड पेची सुरुवात करण्यात आली होती, त्यामुळं पगाराची रचना सोपी बनली होती. या सातव्या वेतन आयोगात पुन्हा बदल करण्यात आले. यामध्ये 24 लेवल पे मॅट्रिक्स सादर करण्यात आलं, ज्यामुळे प्रत्येक लेवलसाठी ठराविक पगार निश्चित असतो आणि त्यामध्ये फिटमेंट फॅक्टर 2.57% होता, जो पगारवाढीचा मुख्य आधार होता. बघा, हा झाला एकूणच पगार रचनेत बदल. त्यानंतर आहे आठव्या वेतन आयोगाकडून अपेक्षा काय असणार आहे. सरकारकडून आतापर्यंत अधिकृतपणे कोणतीही माहिती समोर आली नाही. मात्र तज्ज्ञांच्या मते फिटमेंट फॅक्टर 2.5 ते 2.8 इतका असेल. म्हणजेच सध्याच्या मूळ वेतनामध्ये त्यांच्या पटीत हे पगारवाढ निश्चित केली जाईल. मात्र जोपर्यंत आयोगाची स्थापना होत नाही तोपर्यंत कोणताही अंदाज वर्तवणं चुकीचं ठरू शकतं. बघा, कर्मचाऱ्यांना वाट पाहावं लागणार.
या आठव्या वेतन आयोगाची रूपरेषा आतापर्यंत तयार झालेली नाही, त्यामुळे जानेवारी 2026 पर्यंत तो लागू होणं अवघड आहे. सरकारच्याकडून अद्याप कोणतीही ठोस अपडेट आलेली नाही. कर्मचारी संघटना आणि पेन्शनर्सच्या मागण्या हे सरकारपर्यंत पोहोचवल्या जात आहेत, अशा चर्चा देखील सुरू आहेत. आता हे पाहावं लागेल की या दिशेनं सरकारकडून पहिलं पाऊल कधी पडणार. बघा, शेवटी प्रश्न प्रश्नच राहिलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने 8th Pay Commission update म्हणजे या आठव्या वेतन आयोगाचा मुहूर्त हुकणार, जानेवारी 2026 ऐवजी कधी लागू होणार आहे आठवा वेतन आयोग, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.